नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं रत्नापन्ना कुंभार सर्कल इथं कालिका देवी देवस्थान समितीच्या वतीनं मंदिराच्या सभामंडपात मोठ्या उत्साहात विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन महिलांच्या हस्ते विधिवत करण्यात आलं. प्रत्येक मनुष्याकडे एक कौशल्य आणि कला असते आणि म्हणूनच कौशल्याची माहिती आत्मसात होते, विश्वकर्मा जयंती साजरी होते असं बोलताना कालिका देवी आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण सुतार यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की अध्यक्ष बाळकृष्ण सुतार, उपाध्यक्ष सुरेश सुतार, कुमार सुतार, विठ्ठल सुतार, अशोक सुतार, पुंडलिक सुतार, कल्लापा पडलेले, सुभाष कुंभार, सुदर्शन सुतार, सुशांत सुतार, प्रमोद सुतार, संतोष तपकिरे यांच्यासह सुनीता सुतार, सुरेखा सुतार, वंदना सुतार, सुप्रिया सुतार, शांता सुतार यांच्यासह इतर मान्यवर नागरिक उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.